नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज तर या एपिसोडमध्ये एकदम हाईटच झालेली आहे, कारण दीपकने, वसूने आणि रम्याने मिळून नंदिनीला तर एकदम खोटं म्हणजे एकदम खोटं ठरवलेलं आहे आणि ती सगळी गोष्ट विक्रमला अगदी व्यवस्थित पटवून दिलेली आहे. आणि विक्रम तर नंदिनीवरती एवढा भडकलेला आहे की त्यानं त्याच्याबरोबरचं नातंसुद्धा तोडून टाकलेलं आहे. पण इथे मात्र मानिनीने तर नंदिनीची बाजू घेतलेली आहे आणि जीवाने सुद्धा, पार्थने सुद्धा आणि अगदी मिथुनने सुद्धा नंदिनीची बाजू घेतलेली आहे, पण तरीसुद्धा त्याचा काही एक उपयोग झालेला नाही आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो आता हे सगळं ऐकल्यानंतर मंजूसुद्धा नंदिनीवरती ओरडू लागते. तिला म्हणते, अगं नंदिनी तुला लाज वाटायला पाहिजे, तू या दीपकची बाजू घेतलीस आणि त्याची मदत घेऊन तू वसुताईला खोटं ठरवलंस. तर त्याच गोष्टीचा लगेच रम्यासुद्धा फायदा उचलते. ती म्हणते, अगं मावशी हिच्याकडून काय तू अपेक्षा करणार आहेस अजून? मला तर असं वाटतंय की या दीपकचं आणि या नंदिनीचं अजून काहीतरी सुरूच आहे. असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनीला तर एवढा मोठा धक्का बसतो आणि तेव्हा ते ऐकल्यानंतर इकडे काव्या आणि जीवासुद्धा रम्यावरती जोराने ओरडतात, अगं रम्या तुला काही कळतंय का? आणि जीवा तिला म्हणतो, अगं रम्या यापुढे जर तू एकही शब्द बोललीस ना तर बघच. असं तो म्हणत असताना इकडून काव्यासुद्धा रम्याला म्हणते, तर तो नाही मीच जीव घेईन तुझा आणि माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलायचं काम नाही आहे, कळलं का तुला? असं तिने म्हटल्यानंतर आता रम्या धावत तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते, का गं, का नाही बोलायचं मी तिच्याबद्दल, सांग ना. अगं तुला जसा पुळका आहे ना तुझ्या बहिणीचा, तशी ना मला माझ्या आईची काळजी आहे. अगं माझी आई मेंटली स्ट्रॉंग आहे म्हणून चांगलं आहे, तिच्या जागी जर दुसरं कोणी असतं ना तर तिला सहनसुद्धा झालं नसतं. असले आरोप करताय तुम्ही तिच्यावरती. तर तेव्हा आता मानिनी या सगळ्याच्यामध्ये पडते. रम्याला म्हणते, अगं रम्या तुझ्या आईला कोण काय बोलतंय म्हणून तू वाटेल ते बोलशील का, जरा शब्द सांभाळून बोल. आणि आता मित्रांनो जेव्हा सर्वजण रम्यावरती तुटून पडलेले असतात तर तेव्हा आता विक्रम सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो, बास करा आता तुम्ही सगळेजण मिळून ना रम्यावरती आणि वसुताईवरती तुटून पडू नका. आणि जर समजा तुमच्यावरती जरी असे कोणी खोटे आरोप केले असते तरीसुद्धा तुम्ही असेच वागला असतात ना. तर मानिनी आता विक्रमला बोलू लागते, म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय, रम्या नंदिनीच्या चारित्र्यावरती बोलते आणि तुम्ही तिची बाजू कसली काय घेताय? तर विक्रम विचारतो, नाही नाही अजिबात नाही, रम्या जे बोलली ते चुकीचंच आहे, पण नंदिनीने जे काही केलेलं आहे, जे काही ती वागलेली आहे ते तुम्हाला सगळ्यांना योग्य वाटतंय का, असं तो प्रश्न करतो. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो बाबा आम्हाला सगळ्यांना नंदिनीचं बोलणं योग्य, वागणं योग्यच वाटतं, कारण नंदिनीना कोणाचं मन दुखावेल असं कधी वागतच नाही. अहो जी मुलगी प्रत्येकाचं मन जपते, काळजी घेते, ती इतका मोठा आरोप का करेल याचा तरी विचार करा. अहो बाबा प्लीज ऐका, नंदिनीला फसवलं जातं या सगळ्यामध्ये. असं म्हणून तो आता दीपकची गळपटच पकडतो आणि म्हणतो, हा दीपक ना इथं येऊन खोटं बोलतोय. आणि तो दीपकवरती जोराने ओरडू लागतो, त्याला म्हणतो, बोल दीपक, कोण तुला हे सगळं करायला सांगत आहे, का खोटं बोलत आहेस तू? तर आता पार्थ सुद्धा जीवाला म्हणतो, अरे जीवा, याला अशी भाषा कळत नाही, याला फक्त ना लाता बुक्क्यांचीच भाषा कळते, असं म्हणून तो सुद्धा पुढे येत असतो दीपकला मारायसाठी. तर तेव्हा नंदिनी त्या दोघांना सुद्धा थांबवते, म्हणते नाही नाही तुम्ही थांबा, तुम्ही त्याला काही करू नका, मी बोलते ना त्याच्यासोबत. आणि त्यावेळेस आता मानिनी सुद्धा जीवाला बाजूला घेते. तर आता नंदिनी पुढे येते आणि दीपकला म्हणते, अरे दीपक, तू हे असं का करतोय सगळं काही, माझी फसवणूक करू नकोस प्लीज. अरे तूच तर मला म्हणाला होतास ना की हे तू सगळं काही वसू आत्यांच्या सांगण्यावरून करतोयस, तूच मला म्हणाला होतास ना की या सगळ्याची शिक्षा आज तू भोगतोयस आणि वसू आत्या मोकाट फिरतायस म्हणून बोलला होतास ना तू, सांग ना आता सगळ्यांना. आणि त्यानंतर ती चक्क दीपक समोर हात जोडते आणि त्याला म्हणते, बघ हा माझ्या ना अस्तित्वाचा आणि सगळ्यांचा माझ्यावरच्या विश्वासाचा प्रश्न आहे, प्लीज तू खरं बोल, असं खोटं बोलू नकोस दीपक. अरे दीपक, मी असं तुला खोटं नाटं सांगून इथं बोलावलेलं नाही आहे, प्लीज तू खरं बोल. आणि जगावरचा ना सगळ्यांचा खोट्यावरचा खऱ्यावरचा सगळ्यांचा विश्वासच सगळा उडून जाईल, अरे तू काय आहे ना ते खरं सांग प्लीज. तर मित्रांनो आता नंदिनी त्याला असं सगळं काही बोलत असताना वसू मात्र दीपकला इशारा करते. तर तेव्हा दीपक म्हणतो, नंदिनी तू जरासं बाजूला येतेस का, असं म्हणून तो थोडंसं तिला बाजूला घेऊन जातो. आणि मित्रांनो चक्क तो नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी तुला काय झालंय, मी तू जे काही सांगितले तेच बोललोय ना. आणि तिला म्हणतो, बरं ठीक आहे, अजून वेगळं काही बोलायचंय का तर मला सांग, मी ते सुद्धा बोलतो. आणि पुढे तो म्हणतो, अगं असं का करतेस नंदिनी, तू नाही का मला सांगितलंस वसुंधरा मॅडमच्या विरोधात साक्ष द्यायची आहे, खोटी साक्ष द्यायची आहे, आणि तूच म्हणाली होतीस माहिती आहे का की आपलं जर एखाद्या व्यक्तीबरोबर प्रेम असेल तर त्याच्या बाजूनं उभा राहून ते सिद्ध करून दाखवायचं असतं. आणि अगं तीच तर गोष्ट मला पटली, म्हणून तर ना माझं तुझ्यावरचं जे प्रेम आहे ते सिद्ध करायसाठी मी तुझ्या बाजूने उभा राहिलेलो आहे. आणि तो पुढे चक्क म्हणतो, अगं नंदिनी तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेलच ना, असं त्यानं म्हटल्यानंतर मित्रांनो आता नंदिनी जोराची कानाखाली दीपकला मारते आणि ती आता जोराने रडूसुद्धा लागते. तर आता हे सगळं बघत असताना इकडे जीवाला काव्याला तर धक्काच बसत असतो. तर नंदिनी आता पुढं म्हणते, अरे दीपक माझंच चुकलं, मी ना तुझ्यासारख्या मुलावरती विश्वास ठेवला. आणि त्यानंतर आता नंदिनी मानिनी आणि विक्रम समोर जाते आणि म्हणते, आई बाबा हा दीपक आहे ना, हा सगळं काही खोटं बोलतोय. आणि ती म्हणते की हे ना तो सगळं काही वसू आत्यांच्या सांगण्यावरूनच करतोय. आणि ती आता हे सुद्धा सांगते की त्यानंच मला सांगितलेलं होतं की मी पोलीस स्टेशनला जायच्या अगोदर ना वसू आत्या त्याला भेटून गेलेल्या होत्या. आणि आता हे ऐकल्यानंतर सुद्धा परत सगळ्यांना धक्का बसतो. तर वसू आता पुढे येते आणि नंदिनीला म्हणते, अगं बाई काय तू एका पाठोपाठ एक खोटं बोलतेस, अगं ही काय तुला सिनेमाची स्टोरी वाटते का, आणि का मला माझ्या भाऊ आणि वहिनीसमोर तू खोटं पाडतेस, इतकं सुद्धा खोटं बोलू नकोस, असं ती बोलत असताना मित्रांनो आता मानिनी या सगळ्यांच्यामध्ये पडते आणि ती वसूला म्हणते, ती खोटं बोलते ना, मग तुम्ही तरी खरं बोला. आणि ती आता चक्क तिला जाब विचारते, खरं सांगा सकाळपासून कुठं होतात तुम्ही? तर मित्रांनो आता इथे वसूने ते सुद्धा मॅनेज करून ठेवलेलं असतं आणि ती आता बघा पुढं काय म्हणते ते. आणि ती आता पुरावे सुद्धा सादर करते. ती म्हणते, बघ अगं मानिनी तू हे विचारतेस, अगं मी तर तुला सांगितलेलं होतं की मी सकाळी डॉक्टरांच्याकडे जाते म्हणून, अगं माझे गुडघे दुखत होते म्हणूनच मी गेले होते डॉक्टरांच्याकडे, आणि तुझा तर ना विश्वास बसणार नाही ना माझ्यावरती, थांब मी तुला पुरावे दाखवते. असं म्हणून ती आता रम्याला डॉक्टरांची फाईल आणायला पाठवते. तर तेव्हा रम्या आता फाईल आणायला सुद्धा तिकडं निघून जाते. आणि त्यानंतर आता वसू नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी तू इतक्या का खालच्या थराला जाऊन माझ्यावरती आरोप करतेस? तर असं तिने म्हटल्यानंतर काव्या पुढे येते आणि वसूला म्हणते, ती खालच्या थराला जाते, अहो पोटात एक आणि ओठावर एक असं वागणं आहे तुमचं. तर वसू तिला म्हणते, अगं मी नाही आहे तशी, तुझी बहीण आहे तशी. आणि आता ती मित्रांनो विक्रमला सुद्धा यामध्ये ओढते. ती म्हणते, अगं तुझ्या नंदिनीने ना सुरुवाती सुरुवातीला सगळ्यांची गोड बोलून तिची इमेज चांगली केली आणि आता ना ती आमच्या भावा बहिणीमध्ये भांडणं लावण्यासाठी असले तमाशे करतीये. आणि आता ती विक्रमला इमोशनली ब्लॅकमेल करायला लागलेली आहे. ती काय म्हणते, पण तिला हे माहिती नाही की वर्षानुवर्षे ना मनगटावरती जो धागा बांधतो ना तो काही हलका नसतो, एकदम घट्ट बंधन असतं ते. आणि याची जाण ना विक्रमला सुद्धा आहे आणि मला सुद्धा आहे. आणि म्हणते, ही काल आलेली मुलगी आहे ना ती आमच्या भावा बहिणीमधला हा विश्वासाचा जो धागा आहे ना ती असा सहजासहजी नाही तोडू शकणार. असं तिने बोलल्यानंतर मित्रांनो आता विक्रम मात्र आपल्या हातामधल्या राखीकडे बघू लागतो आणि त्याला आता वसूने मागितलेलं वचन सुद्धा आठवू लागतं आणि तो मात्र आता इमोशनल ब्लॅकमेल होतो सुद्धा. तर वसू आता पुढं काव्याला म्हणते, बघ तुझ्या बहिणीला सांग आता गप्प बसायला. तर काव्या वसूवरती ओरडूच लागते. तिला म्हणते, हो माझ्या बहिणीने गप्प बसायचं काय आणि बोलणार काय फक्त तुम्ही. तर इतक्यातच रम्या आता पुरावा घेऊन येते, म्हणजे ती डॉक्टरांची फाईल घेऊन येते आणि वसूच्या हातामध्ये देते. तर तेव्हा वसू काव्याला म्हणते, हे बघ काव्या मीच बोलणार फक्त, कारण ना माझ्याकडे पुरावे आहेत, हे बघ हा पुरावा बघ तू. आणि त्यानंतर ती फाईल ती मानिनीच्या हातामध्ये देते. तर तेव्हा मानिनी जेव्हा ती फाईल बघते तर त्याच्यावरती सर्व काही आजच्या दिवसाचं आणि आजच्या तारखेचं सगळं काही वेळेसकट सगळं काही असतं. आणि ते बघितल्यानंतर मानिनीचं तोंडसुद्धा बंद होतं. आणि त्यानंतर आता वसू ती फाईल घेते आणि विक्रमच्या हातात सुद्धा देते. तर तेव्हा विक्रम सुद्धा आता ती फाईल बघतो आणि त्याला तर धक्का बसतो आणि त्याची मित्रांनो आता खात्री सुद्धा होते की नंदिनी सर्व काही हे खोटं बोलत आहे आणि तिने हे सर्व काही मुद्दामून केलेलं आहे. तर वसू आता विक्रमला अजून शिक्कामोर्तब करून पक्क करून देते. त्याला म्हणते, हे बघ विक्रम, याच्यावरची आजचीच तारीख आहे ना याच्यावर आणि आजचीच वेळ आहे ना बघ. आणि पुढं ती म्हणते, बघ माझ्याकडे तर हाच फक्त पुरावा आहे आणि जर एवढा पुरावा पुरेसा नसेल ना तर या मुलालाच विचार नक्की काय आहे ते, तो खरं काय ते सांगेलच. आणि ती आता दीपकला सुद्धा विचारते, म्हणजे त्यांचं हे सगळं काही प्लॅनिंग अगोदरच ठरलेलं असतं आणि त्यामुळे ती दीपकला म्हणते, काय रे मुला, मी आले होते का रे तुला भेटायला? तर आता दीपकसुद्धा ठरल्याप्रमाणे वसूची साथ देतो आणि म्हणतो, अहो अहो हे मी कुठं बोललोय, हे तर सगळं नंदिनी बोललेली आहे. तर आता नेहमीप्रमाणे म्हणजे जीवाचे तर डोक्यातच गेलेला असतो दीपक आणि जीवा पुढे येतो आणि दीपकची परत कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, अरे दीपक, मी तर तुला आता जेलमध्ये जायच्या लायकीचं सुद्धा ठेवणार नाही, असं म्हणून तो त्याला परत मारणार असतो. इतक्यातच विक्रम आता सगळ्यांच्यापेक्षा जोराने ओरडतो आणि बास करा असं म्हटल्यानंतर आता जीवासुद्धा घाबरून मागे सरकतो. आणि चक्क मित्रांनो आता विक्रम म्हणतो, एवढ्या वेळ सगळ्यांचं तुमचं मी ऐकून घेतोय, पण मला आता कळून चुकलंय की खरा गुन्हेगार कोण आहे ते, असं म्हणून तो आता नंदिनीला गुन्हेगार ठरवून मोकळाच होतो. आणि त्याचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर सगळ्यांना मात्र मोठा धक्काच बसतो, कारण कुणालाच वाटलं नसतं की विक्रम एवढ्या लवकर कन्व्हिन्स सुद्धा होईल. आणि मित्रांनो आता नंदिनीला तो डायरेक्ट म्हणतो, अगं नंदिनी, तुझ्याकडनं तर मला ही अपेक्षा अजिबातच नव्हती. तर जीवा अजून सुद्धा आता नंदिनीची बाजू उचलायचा प्रयत्न करत असतो. तो विक्रमला म्हणतो, अहो बाबा तुम्ही हे काय बोलताय? तर विक्रम परत जीवावरती ओरडतो, बास झालं जीवा, मी बोलतोय ना अजून इथं. अरे तू जिची बाजू घेतोयस ना ती तुझी बायको, अरे खोटं बोलते ती. तर मित्रांनो आता मिथुन सुद्धा नंदिनीची बाजू घेऊन बोलू लागतो. तो जरा विक्रमला शांत करायचा प्रयत्न करू लागतो, म्हणतो, अहो दादा जरा तुम्ही नंदिनीचा सुद्धा विचार करा, ती सुद्धा आपलीच आहे ना, मग तुम्ही तिच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता? तर तेव्हा मिथुनच्या मागे मानिनी सुद्धा लगेच सूर ओढते, म्हणते, अहो विक्रम मला सुद्धा हे काही पटतच नाहीये. तर मित्रांनो आता तिने असं म्हटल्यानंतर इथे विक्रम आणि मानिनीमध्ये जोराचं भांडण सुरू होतं. विक्रम मानिनीला म्हणतो, अगं तुला तर ते पटणारच नाहीये, कारण तुला ना वसू आणि रम्याचा पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे. अगं वसुताई तर माझी सख्खी बहीण आहे, पण काल ना नंदिनीने तिच्यावरती आरोप केल्या केल्या मी लगेच रिॲक्ट झालो सुद्धा नाहीये. अगं नंदिनीने काल काय सांगितलं की या दीपकचा कोण काय आहे हा तो त्याचा नंबर माझ्या वसुताईच्या मोबाईलमध्ये सापडेल, सापडला का? नाही सापडला. आणि परत तिने काय केलं मग पिहूची साक्ष समोर आणली आणि त्याच्यामधून काय सिद्ध झालं? काही सिद्ध झालं का? नेहमीप्रमाणेच काही सिद्ध झालं नाही. आणि त्यानंतर ही काय म्हणाली की मी 24 तासाच्या आत पुरावा घेऊन येते आणि साक्षीदार म्हणून कोणाला तरी उभा करते. मग कोणाला घेऊन आली? हा दीपक याला घेऊन आली ती, हा खोटा साक्षीदार. आणि आता तर विक्रम डायरेक्ट नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी तू अशा या बाहेरच्या माणसाला हाताशी धरून तू असं काही घरातल्यांच्या सोबत वागशील असं मला अजिबात वाटलं नव्हतं. आणि त्यानंतर तो सगळ्यांना म्हणतो, नाही नाही, मला या आता सगळ्या पुराव्यांच्यावरून कळून चुकलेलं आहे की माझा ना या या मुलीबद्दलचा विश्वास साफ खोटा होता असं त्यानं बोलल्यानंतर आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि इकडे वसू आणि रम्या मात्र खुश होत असतात. आणि त्यानंतर तो नंदिनीला म्हणतो, अगं पुरावा म्हणून तू कोणाला घेऊन आलीस? या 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 छचोर माणसाला घेऊन आलीस तू? अगं या असल्या माणसाला ना मी माझ्या डोळ्यासमोर सुद्धा उभा करून घेऊ शकत नाही. आणि तो दीपकला म्हणतो, अरे चल चल निघ इथून असं त्यानं म्हटल्यानंतर आता दीपक हळूच तिरकस असा वसूकडे बघू लागतो आणि तेव्हा वसूने इशारा केल्यानंतर दीपक तिथून काही न बोलता निघून सुद्धा जातो. तर मित्रांनो, आता नंदिनीचं मात्र चांगलंच रडू कोसळतं आणि ती आता विक्रम समोर जाऊन चक्क हात जोडते आणि म्हणते, अहो बाबा, तो खरोखरच खोटं बोलत होता तो. तर विक्रम आता तिला थोडंसं हळू आवाजात बोलू लागतो, अगं नंदिनी, काय खरं काय खोटं हे सगळं काही तू पुसून टाकलेलं आहेस आणि अगं तुझं तुलाच कळत नाहीये तू कुठल्या दिशेला निघालेली आहेस. मी सांगू का तुला, तू ना अत्यंत खालच्या थराला चाललेली आहेस असं तिने म्हटल्यानंतर आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर विक्रम पुढे तिला म्हणतो, अगं नंदिनी, तू कुठला राग डोक्यामध्ये ठेवून हे सगळं केलंस ना ते मला माहीत नाही आणि हे सगळं फार कुठंपर्यंत नेऊन ठेवलेलं आहेस तू. अगं अगदी समजूतदार मुलगी समजत होतो आम्ही तुला, म्हणूनच तर ना मी आणि मानिनीने एका फटक्यात म्हणून तुला सून म्हणून स्वीकारलेलं होतं, तुझी निवड केलेली होती आणि आज तर तू सिद्धसुद्धा केलंस की आमची निवड किती योग्य आहे ते. आणि अगं आज स्वतःच्या हट्टापायी तू सगळं काही नासवून टाकलंस आणि खरंच आता मला तुझी लाज वाटते असं त्यानं म्हटल्यानंतर मित्रांनो आता सगळेजण धक्क्यातच जातात. तर तेव्हा नंदिनी आता परत विक्रम समोर हात जोडते, म्हणते, बाबा असं प्लीज असं तोडून बोलू नका हो बाबा. अहो बाबा, मी खरंच सांगते, वसू आत्यानेच मला या सगळ्याच्यामध्ये अडकवलेलं आहे असं ती जीव तोडून सांगत असते आणि तेव्हा ती जोरजोराने रडत सुद्धा असते. तर मित्रांनो, आता नंदिनीला सावरायसाठी म्हणजे तिच्यावर पूर्णपणे विश्वास असणारी मानिनी पुढे येते आणि तिला म्हणते, नंदिनी बास कर, अगं अजून किती अग्निपरीक्षा देणार आहेस तू? आणि मित्रांनो, चक्क ती आपल्या नवऱ्यावरती म्हणजे विक्रमवरती सुद्धा आरोप करते, म्हणते, अगं तू आता किती सुद्धा डोकं आपटलंस ना तरी सुद्धा हे काहीही मान्य करणार नाही, हे मी तुला सांगते. आणि ती डायरेक्ट आता विक्रम समोर तिला सांगते, पण मग बघ तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तू अजिबात घाबरू नकोस. तर विक्रम आता मानिनीवरती ओरडतो, अगं मानिनी तू अशा एका चुकीच्या व्यक्तीची साथ देणार आहेस? तर मानिनी त्याला म्हणते, हे बघा तुम्ही ना बहिणीच्या प्रेमामध्ये आंधळे झालेले आहात. अहो सुरुवातीला लग्न मोडण्यासाठी किती प्रयत्न केलेले होते वसुताईंनी, हे विसरलायत का तुम्ही? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं पण त्या दोघीसुद्धा लग्नाला आलेल्या होत्या ना सगळं काही विसरून. तर मानिनी म्हणते, त्या दिखावा करत नसतील कशावरून, हे सगळा त्यांचा दिखावासुद्धा असूच शकतो. तर विक्रम आता तिच्यावरती ओरडतो, अगं मानिनी तू असा तिरकस विचार कधीपासून करायला लागलेली आहेस? तर मानिनी म्हणते, तेव्हापासूनच जेव्हापासून ना तुम्ही फक्त एकाच बाजूने विचार करताय तेव्हापासून.
तुम्हीच काल नंदिनीला विचारलं ना की वसुताईने तुलाच एकदमच अचानक असं लग्नामधून का किडनॅप केलं असेल? मग आता ऐका, मी तुम्हाला विचारते, ज्या नंदिनीने वसुताईंचा कधीसुद्धा अपमान केला नाही, ज्या वसुताईंनी नंदिनीला इतके टोमणे मारले तरीसुद्धा ते नंदिनीने हसत हसत सहन केले आणि घरातल्या प्रत्येकाचं मन जपलेलं आहे नंदिनीने. आणि जेव्हा ती असा काही आरोप करते तेव्हा त्यात काहीतरी तथ्य असेल हे कळत नाहीये का तुम्हाला? तर विक्रम म्हणतो, अगं कुठलासुद्धा पुरावा नसताना तू हे बोलतेस आणि तिच्या बोलण्यात तथ्य वाटलं म्हणून तर तिला पुरावा शोधण्यासाठी आपण परवानगी दिलीच ना. तर मानिनी अजून जोराने त्याच्यावरती ओरडते, म्हणते, अहो पुरावा पुरावा काय करताय तुम्ही, नात्यांना पुराव्याची गरजच नसते. अहो नात्यांना विश्वासाची गरज असते, मग कुठं गेला तुमचा विश्वास नंदिनीवरचा? तर आता त्यावर विक्रम तिला विचारतो, अगं मग तुझा वसुताईवरचा विश्वास कुठं गेला सांग मला. अगं या नंदिनीच्या एका खोट्या आरोपामुळे तो कोलमडून पडला का काय ग, सांग मला. तर आता मानिनी त्याला उत्तर देते, गेल्या काही दिवसांपासून वसुताई ज्या काही वागतायत ना, ज्या काही बोलतायत ना, जसं काही त्या राहिल्यात ना, त्यामुळे त्यांच्यावरचा माझा विश्वास पूर्णपणे उडालेला आहे आणि तो परत मला ठेवावा असं सुद्धा वाटत नाहीये. आणि या उलट ना नंदिनी जे काही वागते, जे काही करते ना, त्यामुळे मला तिच्यावरती विश्वास ठेवावासा वाटतोय. तर तेव्हा विक्रम आता तिला विचारतो, अगं मग अचानक आता काय झालं तुझ्या या आदर्श सुनेला? आणि आता बघा मित्रांनो, हे सगळं काही टोकाला जाऊन वसूच्या परत अंगलट येईल असं तिला वाटायला लागताच वसू पुढे येते आणि म्हणते, अरे बास करा रे, बास करा विक्रम मानिनी, तुम्ही भांडू नका, प्लीज भांडू नका. अरे आपल्या घराने ना आजवर सगळं काही बघितलेलं आहे, पण विक्रम आणि मानिनीचं भांडण नाही बघितलं. आणि ती आता सगळं वातावरण शांत करायचा प्रयत्न करू लागते. ती मानिनीला म्हणते, अगं मानिनी तुला मी चुकीची वाटते ना, मग तूच सांग आता मी काय करू म्हणजे सगळं काही तुला पटेल किंवा मला शिक्षा द्यावी अशी वाटत असेल तर तू शिक्षा दे मला. तर आता तिचं ते बोलणं ऐकल्यानंतर काव्याच्या डोक्यात तडक जाते आणि ती लगेचच वसूसमोर जाते आणि तिला म्हणते, काय बोलणार काय बोलणार सांगा ना, काही बोलायसारखं शिल्लक ठेवलंय का तुम्ही? अहो तुमच्यामुळे आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. तुमच्या एका या घाणेरड्या प्लॅनमुळे ना आम्ही चौघेसुद्धा काय भोगतोय ना हे तुम्हाला नाही कळणार. अहो त्या दिवसाचा विचार जरी केला ना तरीसुद्धा माझ्या आज अंगात कापर भरतं. त्या दिवशी माझ्या ताईला लग्नामधून किडनॅप केलं गेलं आणि त्याच लग्न मंडपात सगळ्यांच्या पाया पडणारी मी आणि डोक्यावरचा फेटा काढून माझ्या पायावरती डोकं ठेवणारे माझे बाबा, एका कोपऱ्यात शांतपणे सुन्नपणे उभा असलेली माझी आई आणि कपाळावरती खोप पडलेल्या मानिनी काकू, एकमेकांना पूर्णपणे अनोळखी असलेले मी आणि पार्थ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळी स्वप्न तुटलेली स्वतःच्या हातात धरून उभी असलेली ही माझी नंदिनी ताई, माझ्या ताईच्या चारित्र्यावरती संशय घेऊन त्याच्यावरती चिखलफेक करणारं सगळं गाव आणि ते सगळं काही मला ऐकावं लागलेलं आहे, आमच्या सगळ्या मोहिते कुटुंबाला ऐकावं लागलेलं आहे. आणि तुम्ही नासवलं हे सगळं काही आत्याबाई, तुम्ही नासवलं आणि आता कांगावा करताय. आणि ती असं बोलत बोलत वसूच्या अंगावरती जाऊ लागते आणि म्हणते, बास करावं आत्याबाई, ही नाटकं बास करा. असं ती बोलत असताना एकदमच रम्या जोराने पुढे येते आणि काव्याला मागं ढकलूनच देते आणि तिला म्हणते, अगं काव्या, माझ्या आईवरती ओरडायची हिंमत कशी काय झाली तुझी? आणि कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? हे बघ, माझ्या आईपासून लांब राहायचं, असं ती बोट करूनच तिला म्हणते. तर मित्रांनो, आता काव्याला मात्र खूप राग आलेला असतो, पण ती सुद्धा काही करू शकत नाही आणि रम्याचं बोलणं आता ती सहन करू लागते. आणि रम्या असं बोलत असताना सर्वजण शांत उभेच असतात आणि ते सुद्धा काही करू शकत नसतात. तर रम्या पुढं काव्याला म्हणते, अगं काव्या, आम्ही तुम्हाला घाबरतो, तुला घाबरतो या गैरसमजात राहू नकोस तू अजिबात. अगं हे सगळं जे काही होतंय ना ते तुझ्या बहिणीमुळे होतंय आणि तू माझ्या आईवरती राग काढतेस. आणि आता तू बघच मी काय करते ते. आता तुझ्या डोळ्यासमोर ना तुझ्या या बहिणीला मी घराबाहेर काढते का नाही ते बघ. आणि अगं दिलेले 24 तास केव्हाचेच संपलेले आहेत आणि तुझी बहीण खोटी ठरलेली आहे, आता तिने हे घर सोडायचं. असं रम्याने बोलल्यानंतर मात्र आता सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि जीवासुद्धा धक्क्याने रम्याकडे बघत असतो. तर मित्रांनो, आता नंदिनी मात्र शांत झालेली असते. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. बघूया पुढील भागामध्ये काय होणार आहे ते. विक्रम नंदिनीला म्हणत असतो, अगं माझ्या ताईची चूक नाहीये तरीसुद्धा ती तुझ्या पायाशी आलेली आहे. तर नंदिनी म्हणत असते, नाही हो बाबा, तसं नाहीये. तर विक्रम तिला म्हणतोय, बघ तू मला बाबासुद्धा म्हणू नकोस. आणि तो तिच्याबरोबरचे असलेले संबंधसुद्धा तोडून टाकतो. तो नंदिनीला म्हणतो, हे बघ, आजपासून तू माझी मुलगी नाहीस आणि मी तुझा बाबा नाही, असं म्हणून तो तिथून निघूनच जातो. पुढे तो नंदिनीचं काही ऐकूनच घेत नाही. तर आता त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये जातात. तर इकडे पार्थ आणि काव्या आपल्या खोलीत गेल्यानंतर काव्या पार्थला म्हणते, आजपर्यंत ना माझ्या नंदिनी ताईने सगळ्यांना न्याय मिळवून दिला, पण आज तिच्यावरतीच अन्याय होत आहे. तर इकडे मात्र नंदिनी तिच्या खोलीमध्ये एकटीच असते आणि तिला फार मोठा शॉक बसलेला असतो आणि ती स्वतःशीच बोलत असते, म्हणते की माझ्या विरोधातले एवढे सगळे पुरावे वसू आत्यांनी आणले तरी कधी आणि कधी केलं हे सगळं काही त्यांनी, असं ती बोलत असताना मित्रांनो आता वसू आणि रम्या तिच्या खोलीमध्ये येतात आणि त्या दोघेसुद्धा म्हणतात, मी सांगते ना, असं त्या दोघी म्हणून मोठं धाडस करूनच आता तिच्या खोलीमध्ये ते आलेले असतात. आणि मित्रांनो, आता गेल्या वेळीप्रमाणेच वसू डायरेक्ट सगळं काही नंदिनी समोर कबूल करते आणि आता ती नंदिनी त्याच्यावरती काही उत्तरसुद्धा देऊ शकत नाही. आणि असं वाटते मित्रांनो, आता रम्या आणि वसू मात्र नंदिनीला घराबाहेर काढल्याशिवाय काही स्वस्थ बसणार नाहीत. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.